आमदार अमित देशमुख यांनी लातूरमध्ये मतदानाचा हक्क बजावला. लातूरमध्ये काँग्रेसचे मच्छिंद्र कामत आणि भाजपाच्या सुधाकर शृंगारे यांच्यात लढत आहे. लातूरच्या लढतकडे देखील सगळ्यांचं लक्ष लक्ष आहे, कारण नवीन उमेदवार भाजपानं इथं दिलेला आहे, विद्यमान खासदारांना तिकीट नाकारून, त्यामुळे या लढती देखील लढतीकडे देखील सगळ्यांचं लक्ष असणार आहे.
मला असं वाटतं की लातूर लोकसभेच्या निवडणुकीची धुरा ही कार्यकर्त्याच्या खांद्यावर होती. आम्ही पुढाकार घेतला आणि पक्षाचे जे नेते आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही निवडणूक लढलो. त्यामुळं मला विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये मतदार परिवर्तन करतील आणि पुन्हा एकदा लातूरला काँग्रेसचा उमेदवार निवडून गतवैभव प्राप्त करून देतील अशी मला खात्री आहे.